Hello friends, doctor Sejal lifestyle YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर अ, आजचा आहे आपल्या गणपती व्लॉगचा सेकंड डे, म्हणजे आज आहे सात तारीख आणि आज अ, गणेश आगमन होईल. तर अ, मी तुमच्यासोबत शेअर करते जे आमच्या घरी अ, अ, गणपती येतात ते सगळे शॉर्ट तुमच्यासोबत शेअर करते.
मोरया.
मंगलमूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया.
मंगलमूर्ती.
मोरया.
मोरया रे बाप्पा मोरया रे. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया.
खाली बसा. ओम आणि हे.
तर घरामध्ये गणेश आगमन झालेलं आहे आणि मी तुम्हाला दाखवते की आमच्या इथे चुन्याच्या पावलं काढतात. चुन्याच्या पावलांनी गणपतीला आतमध्ये घेतात. तर तुम्हाला दाखवते प्रकारे ही चुन्यांची पावलं काढतात.
आणि इथे चालू आहे आळू वड्या आणि मोदकची तयारी.
विनायकं नमः. ध्यामि ध्यानं समर्पयामि. अच्छा, आवाहन करायचं. अंजली समर्पयामि. देवाच्या ह्याच्यावर फु थोडं आणि फुलं व्हायची, हे फुल व्हायचं देवाच्या ह्याच्यावर आणि पाया पडायचं देवाला. हा, नानारत्न समायुक्तम खाद्यम गंधदी.
आमच्याकडे ॲक्च्युली प्रतिष्ठापनेची पूजा चालू आहे. जवळजवळ एक तास आमच्याकडे ही पूजा चालते. तर सगळे आणि बाकीचे लोक कामं करतात, तर मी कपड्यांच्या घड्या घालत होते आणि आणि आहो खूप दमले होते वाटतं, त्यामुळे झोपले. झोपलेत की जागे आहेत का माहिती.
Best time.
इथं इथे झोपा काढणं चालू आहे यांचं. मम्मी फोन बघतायत बघतायत व्ह्यूज किती आलेत व्हिडिओला. आणि तिकडे बहीण बसले माझी, छोटी बहीण, ती लाजतीये खूप. इथे काकांची पू पूजा चालू आहे. पूजा ऑलमोस्ट झाली आहे आणि इथे आमचे बंधुराज बसले आहेत. आणि दाखवते तुम्हाला किचनमध्ये काय चालू आहे. तर किचनमध्ये जेवण झालंय काय? जेवण झालेलं आहे. मोदक पण रेडी आहे. काकी इथे भांडी घासते वाटतं आणि मम्मी इथे लादी पुसते. आणि मी साहेब काय करताय?
बघते बाहेर.
<laughs> आणि रा- हे राजवीर ओके.
झोपलाय.
असं आमच्या बाहेरून नजारा दिसतोय. हे माझे पप्पा आहेत. इकडे इकडे उजेडात. आत्ताच त्यांची पूजा केली.
त्यांची पूजा आणि त्यांनी पूजा आटपली देवाची.
हेच प्रत्येक आत्ताच त्यांनी पूजा केली देवाची प्रतिष्ठापनेची. आणि <laughs> प्रत्येक वर्षी ब्राह्मणासारखे असे रेडी होतात ते <laughs> आणि पूजा करतात.
आणि ह्या वेळेला ना अ, गणपती आल्यासारखे वाटतच नाही आहेत, कारण का कंटिन्यू पाऊस चालू आहे कोकणामध्ये. तर कंटिन्यू पाऊस चालू आहे. तिकडे सांगलीला होतो तेव्हा अ, एवढा नव्हता, म्हणजे अ, ति- तिकडे कसा पाऊस येऊन जाऊन येऊन जाऊन असा असायचा, बट इथे कंटिन्यू पाऊस चालू आहे आणि गणपती असल्यासारखं वाटत पण नाही काय की घरी गणपती आलेत. नाही तर प्रत्येक वर्षी एवढा पाऊस नसतो. तुम्हाला दाखवते मी कसा पाऊस आहे. हे बघा, ढगफुटी झाल्यासारखा पाऊस पडतोय अक्षरशः. केवढे मोठे मोठे थेंब आहेत. कपडे काढू दे पहिले. बंट्या, प्रत्येक वर्षीचा मान तुमचा ढोलकीचा.
वाजव चांगलं. तसं वाजव अशी नॉर्मल आपली.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
का का नाही वाजवत आहे?
मोरया.
आपका टॅलेंट दिखाओ.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर मुख शेंदुराची, कंठी शोभे माळ मुक्ता फळाची.
शेंदुराची
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
दर्शन मात्रे मन कामना. जय देव जय देव. आणि आरती झाल्यावर आम्ही दुपारी जेवण केलं. जेवणामध्ये होतं आळूची वडी, मोदक, बिरडं, चपाती आणि वरण भात. हा व्लॉग मी इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय फ्रेंड्स.